अग्रण धुळगावात केलेली कामे बेकायदेशीरच, विरोधकांचा सत्ताधाऱ्यांवर आरोप. विकास कामे कायदेशीर मार्गाने केली असती तर ती कामे रद्द झाली नसती, माजी सरपंच सम्राट भोसले. लोकसहभागातून कामे केली आहेत तर ती ग्रामपंचायत दप्तरी नोंद का नाहीत, विरोधकांचा सणसणीत सवाल. टेंडर काढण्यापूर्वीच कामे कशी झाली, म्हणूनच याची चौकशी लागली आहे, सम्राट भोसले. अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ या गावामध्ये लोकसहभागातून केलेली कामे ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहेत का? जर लोकसहभागातून केलेली कामे ग्रामपंचायत दप्तरी नोंद नसतील तर त्याला भ्रष्टाचार म्हणायचा नाही का? गावातील तीन विकास कामांच्या निविदा ग्रामपंचायत माध्यमातून ग्रामसेवक व सरपंच यांनीच प्रसिद्ध केलेल्या होत्या. जर विकास कामांची निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती तर यापूर्वीच ती कामे करण्यात आली होती, याचे पुरावे आम्ही गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना पंचायत समितीमध्ये समक्ष हजर राहून दिलेले आहेत. या सर्व पुराव्यांची पडताळणी केल्यानंतर व शहानिशा केल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी उपस्थित असलेल्या पंचायत समितीमधील अधिकारी व ग्रामसेवकांना जर टेंडर निघण्यापूर्वीच कामे पूर्ण झाली असतील तर ती कामे तत्काळ रद्द करा असा स्पष्ट आदेश दिलेला होता. जर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर कामे रद्द करत असतील तर ते प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना सर्व समजते. असे असताना देखील ग्रामपंचायतमधील सत्ताधारी मंडळी आमच्यावरच आरोप करीत आहेत की आम्ही विकास कामांच्या आड येत आहे, परंतु तसे नाही. आम्ही विकास कामांच्या आडवे कुठेही गेलो नाही. गावात विकास कामे झाली पाहिजेत, परंतु भ्रष्ट पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने जर कामे केली जात असतील तर या गोष्टीला आमचा सरळ सरळ विरोध असेल, असे ठाम मत अग्रण धुळगावचे माजी सरपंच सम्राट भोसले यांनी व्यक्त केले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रचिन भोसले, अमोल भोसले, सखाराम दुधाळ, शीतल कणप, अधिक जाधव, रमेश भोसले सर, सुनील भोसले, अधिक जाधव, नेताजी देशमुख, संतोष जाधव, रामचंद्र कुंभार यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच सम्राट भोसले, प्रचिन भोसले, रमेश भोसले सर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की विरोधक आमच्या विकास कामाला विरोध करत आहेत. आमचा विकास कामाला मुळीच विरोध नाही. आमचा जर विकास कामाला विरोध असता तर आता ह्या ह्या सत्ताधाऱ्यांची गेली पाच ते सहा वर्ष झालं सत्ता आहे. आम्ही कधीही विकास कामाला विरोध केला नाही. फ- उलट आम्ही त्यापेक्षा आम्ही गावात प्रगती व्हावी म्हणून आमदार साहेबांच्या माध्यमातून बरीच कामं गावात आणून आम्ही केलेली आहेत. आता हे सार्वजनिक उपकेंद्र आहे, हे ह्या उपकेंद्र व्हावं म्हणून हे आता मी सांगू नये, ह्या उपकेंद्रासाठी जागासुद्धा मी स्वतःच्या मालकीची ग्रामपंचायतला उपलब्ध करून देऊन हे उपकेंद्र आम्ही सुद्धा पाच वर्ष या ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. हे उपकेंद्र आम्ही त्या काळी पूर्ण करून घेतलेलं आहे व आम्हाला हे आता ह्या उपकेंद्राच्या नावावर तो जो उद्योग चालू आहे सत्ताधाऱ्यांचा की एवढं चांगली गावात सेवा आहे उपकेंद्राची, ह्या उपकेंद्राच्या नावावर रेन हार्वेस्टिंगच्या नावावर एक लाख पन्नास हजार रुपये हे ह्यांचा म्हणजे भ्रष्टाचार करण्याचा जे हेतू होता तो आम्ही उघड पाडल्यामुळे हे सत्ताधारी आम्हाला असं म्हणत आहेत की हे आमच्या विकास कामाच्या आड येत आहे. आम्ही विकास कामाच्या आड कुठंच येत नाही, विकास कामाच्या आड आम्हाला यायचं पण नाही, पण विकास कामाच्या नावावर जर भ्रष्टाचार होत असेल तर आम्ही विरोध करणार आणि जर चांगलं काम असेल तर आम्ही सहकार्य पण करणार सत्ताधाऱ्यांना. हे.
हां.
नमस्कार, मी प्रचंड भीमराव भोसले, ग्रामपंचायत सदस्य, आग्रंद धुळगाव. गेले दोन दिवस झालं एक न्यूज आम्ही ऐकतोय की ग्रामपंचायत कार्यालय आग्रंद धुळगाव या कार्यालयाची बदनामी करण्याचं षडयंत्र विरोधक करत आहे. मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे, ग्रामपंचायतनं एक बंधू दैनिका दैनिकमध्ये एक निविदा प्रसारित केली होती. त्या निविदेमध्ये कंपोस्ट पीठ चौदा, लंबपीठ पाच हे घनकचरा व व्यवस्थापन मधून साडेसहा लाखाचा निधी. दुसरं काम आहे आरोग्य उपकेंद्र येथे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणे, याला दीड लाखाचा निधी आहे. परत जीप शाळा व इतर इमारती यासाठी एक लाख नव्याण्णव हजारचा निधी आहे. या तीन कामाच्या निविदा तुम्ही बंधू दैनिका दैनिक वर्तमानपत्रामध्ये प्रसारित केल्या होत्या. शे ज्या निविदा प्रसारित केलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतच्या प्रोसिडिंगला कोणत्याही प्रकारचा विषय न घेता, ठराव संमत न करता घेतलेल्या आहेत. ज्यावेळी आम्हाला ही निविदा मिळाली पेपरला, त्यावेळी आम्ही विचारायला गेलो ग्रामसेवक यांना. त्यावेळी ग्रामसेवक यांनी उडवडीची उत्तरं दिली. सरपंचांनी सुद्धा आम्हाला योग्य भाषेत उत्तर दिलेलं नाही. त्यानंतर आम्ही बी डी ओ साहेबांकडे गेलो तर बी डी ओ साहेबांनी सदरची निविदा ही चुकीची असून हे निविदा तात्काळ रद्द करण्याचे आदेश दिले. तसेच ग्रामसेवकांनी झालेली कामं हे आरोग्य म्हणजे अटल भूजलसाठी केलेले आहेत, आधी कोणत्याही प्रकारची निविदा न काढता, आणि हे चूक हे ग्राम ग्रामसेवकांनी तिथं मान्य केलेले केलेले आहे. तिथं सदरची कामं लोकसहभागातून झालेली नसून अटल भूजल योजनेसाठी आम्ही कामं ती आधी केलेली आहेत, पण या कामांची कोणत्याही प्रकारची सूचना कोणत्याही सदस्यांना दिलेली नाही. ही चूक ग्रामसेवकांनी मान्य केलेली आहे. पण सरपंच त्याचे स्पष्टीकरण असं देत आहेत की सदरची कामं हे लोकसहभागातून आहेत. आम्हाला त्यांना विचारायचं आहे की सदरची कामं लोकसहभागातून असतील तर ग्रामपंचायतच्या मस्टरला का नोंद नाहीत ते? बरं, तुम्ही त्या सदरची कामं लोकसहभागातून करत असाल तर त्याच कामाची निविदा कशासाठी काढली? आपल्या गावात एकच आरोग्य उपकेंद्र आहे, त्यावर तुम्ही डबल रेन वॉटर हार्वेस्टिंग करणार आहात का?
आमचा विकास कामाला कोणत्याही प्रकारच्या विकास कामाला विरोध नाही. आम्हाला ते- आम्ही ज्या प्रश्नाचे प्रश्न जे विचारले त्याचं उत्तर योग्य पद्धतीने द्यावं. एक चुका लपवण्यासाठी दहा चुका करू नका, असं आम्हाला या या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. करत आहे त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की अटल भूजल योजनेसाठी शंभर शोध खड्ड्यांची यादी हवी होती. त्यावेळी आपला ग्रामपंचायत आग्रह प्रशासन ग्रुप आहे, प्रत्येक सदस्याने, विरोधक असेल सत्ताधारी असो, प्रत्येक सदस्याने त्या आपापल्या वार्डामधील नावे त्या ठिकाणी दिलेली आहेत. आणि धुळगाव हरितमय करायचा विषय झाला असेल तर प्रत्येक सदस्य सदस्याच्या घरात घरासमोर ते भोवती बघा, तुम्ही त्यांच्या शेतात जाऊन बघा, कमीत कमी पन्नास शंभर झाडं तुम्हाला प्रत्येक सदस्याच्या घराभोवती शेतात दिसणार. त्यामुळे गाव हरितमय करायला विरोध आहे, तुमच्या अटल भूजलना विरोध आहे. हा चुकीचा प्रसार तुम्ही माध्यमांसमोर करू नका, लोकांची दिशाभूल करू नका, तर आपली चूक तुम्ही मान्य करा.
आठ दिवसात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. आम्ही गावाच्या विकासासाठी कधीही आडवा आलेलो नाही. गेल्या पंचवार्षिकला सुद्धा या सत्ताधाऱ्यांच्याकडे सत्ता होती, त्यावेळीसुद्धा आम्ही आमदार सुमनताई पाटील यांच्या फंडातून विकासाची अनेक कामं केली आहेत. हे जग जाहीर आहे, हे सर्व गावाला ज्ञात आहे. हे आम्ही गावासाठी समाजासाठी विकासाचं काम करत असताना या ठिकाणी काही चुकीचे आरोप, निवडणुकीचा पाठीमागचा विषय काढून, पैशाचा विषय काढून चुकीचा आरोप आमच्यावरती केलेला आहे. म्हणजे गावाचा विकास करत असताना जर एखादा आरोप होत असेल तर आमच्यासारख्या सुज्ञ माणसाला ते मान्य होणार नाही, जनतेला मान्य होणार नाही. जनतेतून अनेक प्रकारचे उठाव या ठिकाणी होत आहेत आणि आम्हाला विचारणा होत आहे, मी इतकी विकास कामं करून सुद्धा तुमच्यावरती अन्याय कसा होतो? त्या या अन्यायामुळं आम्ही या ठिकाणी जनतेसमोर हा विषय आणू शकतो. जरी सत्ता आमच्याजवळ नसली तरीसुद्धा आमदार फंडातून आम्ही अनेक कामं विकासाची या आग्रंदगावामध्ये करणार आहोत.